आपल्या कुटुंबामध्ये वर्षानुवर्ष पिढ्यानपिढ्या चालत आलेली एक धार्मिक परंपरा असेल, एक विशिष्ट देवी किंवा देवता याची साधना करण्याची प्रथा आपल्या कुटुंबामध्ये अगदी काटेकोरपणे पाळली जात असेल. आपण एखाद्या वेगळ्या पंथाचे अनुयायी देखील असू, आपण एखादा अनुग्रह देखील घेतला असेल. निरनिराळ्या लोकांची आत्मकथनं किंवा त्यांचे अनुभव ऐकून आपल्याला आपल्याही आयुष्यात असं व्हावं अशी एक सुप्त इच्छा निर्माण झाली असेल आणि मग त्या इच्छेला आपल्या मनाच्या शक्तीनं जे खतपाणी घातलेलं आहे त्यामुळे आपल्याही आयुष्यामध्ये वेगवेगळे संकेत, वेगवेगळ्या घटना जर त्याच ओळीनं घडत असतील तर नेमका आपला प्रवास कुठे चाललेला आहे, माझा नेमका मार्ग कोणता आहे. एका विशिष्ट काळापुरती मला एखाद्या देवतेची, एखाद्या विग्रहाची सेवा किंवा आराधना करावीशी वाटते, मात्र काही काळ झाल्यानंतर दुसरी एखादी देवता किंवा विग्रह माझ्यासमोर येतो आहे. आज मी एखादा मंत्र म्हणत आहे, काही दिवसांनी मला वेगळा मंत्र म्हणण्याची इच्छा निर्माण होते आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर नेमकं माझं चाललंय काय हे मी विचारू कोणाला, हे मला समजणार कसं? यासारख्या अतिशय महत्त्वाच्या परंतु नाजूक प्रश्नांच्या उत्तरासाठी आपण भेटणार आहोत एका ऑनलाईन सेशनच्या माध्यमातून. हे सेशन मोफत आहे. या मोफत ऑनलाईन सेशनमध्ये सहभागी होण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करून आपण आपली नोंदणी आजच निश्चित करा. भेटूयात लवकरच या ऑनलाईन सेशनच्या माध्यमातून.